कर्नाटक विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित साहुकार शर्यतू लाखो रसिकांच्या उपस्थितीत 64 लाख रुपये बक्षिसाच्या विनाकाठी विनालाठी बैलगाडी शर्यतीचा थरार एकसंबा येथील मुलिकजवळ मैदानावर रंगला. तीन गटात या शर्यती झाल्या. या बैलगाडी शर्यत मैदान कोल्हापूरच्या संदीप पाटील यांच्या बैलगाडीने अवघ्या 24 मिनिटात 9 किलोमीटर अंतर पार करत 17 लाख रुपयांच्या बक्षिसावर आपलं नाव कोरलं. लाखो शर्यत शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या अटीतटीच्या शर्यती अनुभवायास मिळाल्या. गेल्या महिनाभरापासून लाखो शर्यत शौकीनांमध्ये उत्सुकतेचं वातावरण निर्माण केलेल्या हुक्केरी ग्रुपच्या शर्यती आज लाखोंच्या उपस्थितीत पार पडल्या. विना लाठीकाठी अ ग्रुप बैलगाडी शर्यत स्पर्धेत अवघ्या 24 मिनिटं 3 सेकंदामध्ये कोल्हापूरच्या संदीप पाटील यांची बैलगाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. बंडा शिंदे द्वितीय 9 लाख रुपये, बाळासाहेब हजारे तृतीय क्रमांक 5 लाख रुपये, तर सागर सूर्यवंशी यांच्या बैलगाडीनं चतुर्थ क्रमांक पटकावत 2 लाखाचं बक्षीस मिळवलं. ब गटातील बैलगाडी शर्यतीत दानोळीच्या बंडा खिलारे यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक, तासगावच्या राजेंद्र पाटील द्वितीय, मलिकवाडच्या महादेव गजबर तृतीय, तर यरगट्टीच्या अभिजित देसाई यांनी चतुर्थ क्रमांक पटकावून अनुक्रमे 9 लाख, 5 लाख, 3 लाख आणि 1 लाख रुपयांच्या बक्षिसांचे मानकरी ठरले. क गटातील शर्यतीत लखनूरचे शिवानंद पुजारी प्रथम 7 लाख रुपये, कोल्हापूरचे भीमराव पाटील यांची बैलगाडी द्वितीय 3 लाख रुपये, अस्लीम मुलानी यांनी तृतीय क्रमांक 2 लाख रुपये, तर शिवानंद खारी यांनी चतुर्थ क्रमांक 1 लाखाचं बक्षीस मिळवलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात कन्नड अभिनेते दौडांना योगराज भट, यूट्यूब कलाकार मल्लू जमखंडी, म्हाळू निपण्याळ, प्रिया संधी, आमदार गणेश हुक्केरी, अद्वित हुक्केरी, निलंबिका हुक्केरी, माजी आमदार सुभाष जोशी, काका पाटील, दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, अण्णासाहेब हावले, उत्तम पाटील, पंकज पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.